अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
आज 2 फेब्रुवारी 2026, वार मंगळवार. राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 4000 रुपये सरकारने अखेर सोडले. सरकारची सगळ्यात मोठी घोषणा, महाराष्ट्रातल्या या महिलांच्या खात्यावरती पैसे आता होणार कायमचे बंद. जवळजवळ 80 लाख महिलांना महाराष्ट्रात बसणार मोठा फटका. तुम्हाला ही दोन कामं करून घ्यायची आहेत, अन्यथा तुमचेही पैसे होणार कायमचे बंद. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने 50 लाख महिलांचे केलेत पैसे बंद. तेव्हा आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला हा मोठा निर्णय आता महिलांसाठी खूपच त्रासदायक ठरू लागला आहे. काल एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची घोषणा केली आणि राज्यातील महिलांना आता यापुढे 1500 नाही तर 2100 रुपये देण्याचा आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ, अशी सगळ्यात मोठी घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली. त्यानंतर मात्र आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट 2 महिन्याचे नव्हे तर 3 महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती खटाखट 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 टाकले. ते दुपारी 2 पासून पैसे येण्यास सुरुवात झाली असून महिलांच्या खात्यावरती पैसे आले आहेत. काही महिलांच्या खात्यावरती अजूनपर्यंत पैसे आलेले नसल्यामुळे राज्यामध्ये महिलांच्या खात्यावरती पैसे कधी येणार यासाठी बऱ्याच महिला वाट बघत आहेत. परंतु त्यासाठी 2 अटी देखील सरकारने ठेवल्या आहेत. काही महिलांनी eKYC पूर्ण केली आहे, पूर्ण करून देखील त्या महिलांच्या खात्यावरती अजून देखील पैसे आले नाहीत. अशा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 20 लाख महिला आहेत. मग आता सरकारने त्यांच्यासाठी खूप मोठी योजना समोर आणली आहे. महाराष्ट्र सरकारने सांगितल्याप्रमाणे तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये जाऊन तुम्ही तिथला फॉर्म भरून द्यायचा आहे. त्या फॉर्ममध्ये तुम्ही तुमचं रेशन कार्ड असेल, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड आणि तो फॉर्म संपूर्णपणे भरून त्या जवळच्या अंगणवाडी ताईंकडे तो फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म भरून घेतल्याच्या नंतर तो सरकारी पातळीवरती तो फॉर्म पूर्णपणे तपासला जाईल. त्यानंतर मात्र तुमच्या खात्यावरती पैसे पाठवण्याचा मार्ग मोकळा होईल. ही सरकारने सगळ्यात मोठी घोषणा आज केल्यामुळे आता राज्यातील जवळजवळ 80 लाख महिलांना याचा खूप मोठा सुटकारा मिळाला आहे. तेव्हा आज दुपारनंतर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले ते देखील आपण सध्या पाहूया. महाराष्ट्रात साधारणतः मुंबई, ठाणे, पालघर या 3 जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये पैसे आले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सांगली आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यात दुपारपासून पैसे येण्यास सुरुवात झाल्याची बातमी सरकारने दिली आहे. मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, लातूर, धाराशिव आणि बीड या 4 जिल्ह्यामध्ये आज दुपारपासून पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. दुपारनंतर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे येतील. त्यानंतर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, इकडे अमरावती आणि अकोला या 5 जिल्ह्यामध्ये पैसे सकाळपासूनच येण्यास सुरुवात झाल्यामुळे महिलांच्या खात्यावरती आता हे पैसे एकत्रितपणे जमा होऊन महिलांनी आनंद व्यक्त केला आहे. खानदेशमध्ये पाहिलं तर जळगाव आणि धुळे या दोनच जिल्ह्यामध्ये पैसे आता महिलांच्या खात्यावरती आलेत. साधारणतः आजपासूनच संपूर्ण जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होईल. तेव्हा तुम्ही आता तुमच्या बँक खात्याची eKYC पूर्ण केली असेल तरच तुम्हाला हे पैसे येतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने जाहीर केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना आता 2000 रुपयांचा प्रति महिना बोनस देण्याचीही सरकारने घोषणा केली आहे. कारण की आता जवळजवळ 90 लाख महिलांचे पैसे वाटप बंद झाले असून एका घरामध्ये जर दोनपेक्षा जास्त जर खाते असतील तर त्यांचे सगळ्यांचेच पैसे बंद केलेत. आता तो राहिलेला पैसा महिला या 2000 महिलांकडे वळवला जाऊन त्यांच्या खात्यावरती दर महिन्याला 2000 रुपये बोनस देण्याचा सरकारने देखील निर्णय घेतला आहे. त्या बोनसच्या अटी देखील वेगवेगळ्या आहेत. एका घरामध्ये एकच महिला असेल तर त्यांच्या खात्यावरती हे 2000 रुपये बोनस येईल हे देखील सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. यामुळे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यात मोठा मास्टर स्ट्रोक मारत या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये महिलांचं संपूर्ण मतदान आपल्याकडे वळवण्यामध्ये त्यांना मोठं यश आल्याची ही सगळ्यात मोठी बातमी आता महाराष्ट्रभर फिरते आहे. तेव्हा आपण देखील यावर विचार करून आगामी काळामध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या योजना आणतील सरकारने सांगितले.